Karsekar Students Helpline Center आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन घेणार आहोत. सध्या पाहिलं असता विद्यार्थ्याचे रजिस्ट्रेशन प्रोसेस कंप्लीट आहे, त्यानंतर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट सुद्धा या ठिकाणी कंप्लीट झाली आहे आणि यानंतर नेक्स्ट स्टेप आहे आपली या प्रोसेसची फायनल मेरिट लिस्ट आणि सीट मॅट्रिक्स. आता या दोन स्टेप खूप जास्त महत्वाच्या असणार आहेत, कारण ज्याही विद्यार्थ्यांनी ग्रेव्हियन्स सबमिट केला आहे अशा विद्यार्थ्याचे या ठिकाणी न्यू रँक या ठिकाणी जनरेट होतील आणि ज्याही विद्यार्थ्यांचं या ठिकाणी ग्रीव्हियन्स वगैरे काही सबमिशन नव्हतं तर अशा विद्यार्थ्याचं जोही या ठिकाणी फायनल मेरिट लिस्टचा रँक येणार आहे या रँकमध्ये थोड्याफार प्रमाणात या ठिकाणी वाढ झालेली आपल्याला दिसून नक्कीच येणार आहे. यानंतर विद्यार्थ्यांना फायनल मेरिट लिस्टच्या नंतर आपल्याला सीट मॅट्रिक्स पाहायचं आहे आणि या सीट मॅट्रिक्स अकॉर्डिंग आपल्याला आपली चॉईस फिलिंग करून घ्यायची आहे. चॉईस फिलिंगसाठी पाहिलं असता जे काही आपल्या सीईटी सेलच्या डेट आल्यात या सीईटी सेलच्या डेटानुसार नऊ, दहा आणि अकरा या थ्री डेज मध्ये आपल्याला आपली चॉईस फिलिंग या ठिकाणी कंप्लीट करून घ्यायची आहे. आता विद्यार्थ्याला प्रश्न पडलाय चॉईस फिलिंग वगैरे हे सर्व फिलिंग करायचे आहे आणि या फिलिंगमध्ये विद्यार्थ्याला मेनली हे कॉम्प्युटर ब्रांच घ्यायचे आहे. आता कॉम्प्युटर ब्रांच घेत असताना एक्झॅक्टली जे काही सध्याची एक्झिस्टिंग पोझिशन आहे यामध्ये सीट बऱ्याच कॉलेजेसच्या वाढलेल्या दिसतात, पण काही कॉलेजेस असे आहेत की ज्या कॉलेजेसमध्ये सीएसच्या सीट वाढल्या नाहीत पण त्या व्यतिरिक्त ए I D S असेल, मशीन लर्निंग असेल, रोबोटिक्स असेल अशा कॉलेजेसच्या सीट या ठिकाणी वाढलेल्या आपल्याला दिसून येत आहेत. यामध्ये स्क्रीनवरती मी तुम्हाला शो करत आहे की कॉलेज नेम आणि त्या कॉलेजचा कोड काय आणि त्या कॉलेजेसमध्ये एकंदरीत किती ब्रांचेस वाढले आहेत आणि या ब्रांचेस कोणत्या आहेत अशी इन डिटेल तुम्हाला एक मी पीडीएफ या ठिकाणी सेंड करणार आहे. तर जेही विद्यार्थी आपल्याकडे पेड काउन्सिलिंगच्या ग्रुपवरती आहेत अशा विद्यार्थ्यांना ऑलरेडी या लिस्ट सेंड झाल्यात. ज्याही विद्यार्थ्यांना अशा अपडेटेड लिस्ट हव्या असतील तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्या लिंकवरती या पीडीएफ आम्ही अपलोड करणार आहोत की जेणेकरून जे विद्यार्थी आमची पेड काउन्सिलिंग या ठिकाणी जॉईन करू शकत नाहीयेत तर अशा विद्यार्थ्यांना हे पीडीएफ सुद्धा अवेलेबल करून दिली जाणार आहे. या पीडीएफ मध्ये ऑल महाराष्ट्रामध्ये, लक्षात घ्या, ऑल महाराष्ट्रामध्ये जेवढे युनिव्हर्सिटीज आहेत त्या पर्टिक्युलर युनिव्हर्सिटीजमध्ये कुठल्या कॉलेजेसमध्ये किती ब्रांच वाढल्यात अशी इन डिटेल इन्फॉर्मेशन पूर्ण तुम्हाला दिली आहे. जसं की आपण एक्झाम्पलसाठी पाहू शकतो, पहिली बाटू युनिव्हर्सिटी आपण घेतली आहे. बाटूमध्ये जे एम एस बिडवे कॉलेज आहे लातूरचं, या कॉलेजमध्ये computer science and engineering in bracket artificial intelligence and machine learning अशी एक नवीन ब्रांच या ठिकाणी आली. सोबतच अजून एक लातूरमध्ये संदीपानी, संदीपानीमध्ये सुद्धा artificial intelligence and data science हे ब्रांच या ठिकाणी उपलब्ध झाली आहे.
तसंच आपण या ठिकाणी के डी के कॉलेज जे काही नागपूरचं कॉलेज, याही ठिकाणी computer science and engineering and data science हे सुद्धा ब्रांच या ठिकाणी अवेलेबल झाली आहे. अशी या ठिकाणी दोन हजार चोवीस मध्ये ज्याही कॉलेजेसमध्ये या न्यू ब्रांचेस आले आहेत, अशी इन डिटेल पीडीएफ जवळपास तुम्हाला प्रत्येक, जसं की आपलं बाटू युनिव्हर्सिटी आहे, त्यानंतर या ठिकाणी नॉर्थ महाराष्ट्राची जळगावची युनिव्हर्सिटी आहे, त्यानंतर पुणे युनिव्हर्सिटी आहे, मुंबई युनिव्हर्सिटी आहे, असं प्रत्येक युनिव्हर्सिटी वाईज या ठिकाणी किती कॉलेजेसमध्ये नवीन ब्रांचेस आले आहेत याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन आपण या ग्रुपवरती अवेलेबल करून देणार आहे. ज्याही विद्यार्थ्यांना इंटरेस्ट आहे असे विद्यार्थी लिंकमध्ये जाऊन आपण जे काही पेमेंट आहे हे पेमेंट करून अशा अपडेटेड इन्फॉर्मेशन घेऊ शकतात. सोबतच आपण या व्हिडिओमध्ये जसं दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्रात कोणकोणत्या कॉलेजेससाठी न्यू ब्रांचेस येणार आहेत याबद्दल माहिती दिली आहे, तसंच आपल्याला दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस मध्ये जे काही रँक इन्फ्लेशन येत आहे हे रँक इन्फ्लेशन किती प्रमाणात आहे याबद्दलची सुद्धा इन डिटेल इन्फॉर्मेशन व्हिडिओ मी तुम्हाला नेक्स्ट सेशन मध्ये देणार आहे, जेणेकरून आपल्याला या इन्फ्लेशनच्या आधारे आपण जे काही महाराष्ट्रातील टॉप फिफ्टीन कॉलेजेस या ठिकाणी निवडणार आहेत, लक्षात घ्या त्या ग्रुपमध्ये म्हणजे सध्या जे लिंक अवेलेबल आहे या लिंक अवेलेबल ग्रुपमध्ये याबद्दल सुद्धा इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना इन डिटेल इन्फॉर्मेशन मिळून जाईल आणि आपल्याला सध्याच्या परिस्थितीला किती रँक इन्फ्लेशन येत आहे याबद्दल सुद्धा तुम्हाला माहिती दिली जाणार आहे. ठीक आहे, thank you for watching Students Helpline Center.